आन्वा तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणी कैलास बोराडे नावाच्या ओबीसी भक्ताला महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाच्या दर्शनाला गेल्यामुळं तू ओबीसीचा आहे, तू धनगर जमातीचा आहे या कारणास्तव त्या ठिकाणच्या गावगुंडांनी त्याला गरम सळईचे चटके दिले. त्याच्या पार्श्वभागात त्या ठिकाणी ती सळई घुसवण्याचा प्रयत्न केला आणि केवळ ओबीसी आहे म्हणून मंदिरात प्रवेश केला या कारणास्तव त्याला अनन्वित अशा प्रकारचा अत्याचार त्याच्यावर त्या ठिकाणी केलेला आहे की जो माणुसकीला काळीमा फासणार आहे. महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे का गुंडांचं राज्य आहे अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. चोऱ्या, दरोडे, खून, बलात्कार हे स- नित्याचा भाग झालेला आहे. शासनाचा आणि प्रशासनाचा कुठल्याही पद्धतीनं अंकुश राहिलेला नाही. अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी घडत आहेत. या घटनेचा वंचित बहुजन आघाडी जालना जिल्हा आणि ओबीसी समन्वय समिती जालना जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन तीव्र शब्दात त्या ठिकाणी निषेध केला आहे. शासनानं आणि प्रशासनानं संबंधित गुन्हेगारांना तात्काळ पकडलं पाहिजे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर अशा प्रकारचं शासन त्या ठिकाणी केलं पाहिजे. या तीन महिन्यामध्ये शासन नावाची गोष्ट महाराष्ट्रात अस्तित्वात आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्यांना त्या ठिकाणी पडतो. सर्वसामान्य लोक जीव मुठीत धरून त्या ठिकाणी जगतायत आणि म्हणून प्रशासनानं त्वरित पावलं उचलून त्या अपराध्यांना त्या ठिकाणी कडक शासन करावं, अन्यथा ओबीसी समन्वय समिती आणि वंचित बहुजन आघाडी जालना जिल्ह्यात तीव्र आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
समस्त ओबीसी बांधवांमध्ये रोष निर्माण झालेला आहे, कारण या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण पाहतो की निवडून आलेल्या सर्व आमदारांनी हा प्रश्न विधानसभेत मांडला पाहिजे. जातीपातीचा विषय नसून एका म- मानवी जीवनाला आपण न्याय दिला पाहिजे. या माध्यमातून आम्ही सर्व ओबीसी समन्वय समितीशी चर्चा करून येणाऱ्या तीन तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयावर निवेदन देणार आहोत आणि न्यायाची भूमिका मांडणार आहोत. तरी सदरील सर्व आमदारांनी या प्रकरणी लक्ष देऊन विधानसभेत मुद्दा मांडला पाहिजे आणि कैलास बोराडेला न्याय दिला पाहिजे. या प्रकरणी आम्ही ओबीसी विजयंती समितीची बैठक घेऊन सर्व तीन तारखेला जिल्हाधिकारी येथे जमणार आहोत. समस्त ओबीसी समस्त विजयंती समाजाला मी आवाहन करतो की त्यांनी येणाऱ्या तीन तारखेला जिल्हाधिकारी येथे उपस्थित राहून निषेध व्यक्त केला पाहिजे.